बोला ना साहेब.
उद्या वेळ पडली तर आम्हाला मला मतदान करा.
<laughs> काय तुमचं काय जुळतं की नाही?
हा नाही जुळायचं बरं का बहुतेक असं दिसते. म्हणजे आता नेमकं काय झालंय, यांनी इतकं कन्फ्युज केलं ना राष्ट्रवादीने आणि भाजपने त्यांची.
काय कन्फ्युज आहे राव? सरळ सरळ तुमची चार हत्ती त्यांनी उचललेले. तुम्ही चार हत्ती पहिले ताब्यात घेतला असतं तर सगळं खेळ झाला असतं.
हा हा हा
तुम्ही हत्ती ताब्यातच घ्याय ना,
हा पण हा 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 मग आता आता काय ते राष्ट्रवादी कसं लढणार?
कसं लढणार म्हणजे?
ते पाठिंबा देणार ना?
अहो ते सगळं हे भाजपला पाठिंबा देणार आहे. ते उगाच डमी उमेदवार आहे ते राष्ट्रवादीचे.
अच्छा,
ते डमी उमेदवार कशासाठी आहे की मागच्या वेळेस जी ऐन वेळी युती झाली आणि बिनविरोध प्रकार झाला, तर त्यावेळेस जर परत तसंच जर झालं
बर बर. हां हां
तर मग त्यावेळेस हे काही भाजपचे ॲबसेंट राहतील असं विषय येतो सगळा,
हां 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 हां
आणि राष्ट्रवादी पुढे राहील असं विषय आहे सगळा.
हां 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 हां.
तुम्ही खरं म्हणजे हत्ती ताब्यात घेऊन तुमचं पण होऊ शकत होतं त्यांना सोडून बी. काय तुम्ही
ते आता ठीक आहे, ती वेळ गेली. आता आता कसे लढतात हे तरी कळलं पाहिजे. नाही भाजपवाले कसे लढतात, सेपरेट लढतात का राष्ट्रवादी?
नाही हो, सेपरेट नाही, राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे त्यांना. त्यांचं एकच धोरण आहे फक्त की शिवसेनेला बाजूला ठेवायचं.
काय? हां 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 हां.
त्यांचे विधानसभेचे गणित आहेत थोडक्यात की बुवा.
नाही ऐका ना, ऐका ना, जरी ते तुम्हाला सांगू का, जरी हे सेपरेट सेपरेट लढले, ऐका आता राष्ट्रवादीचे होतात 19 आणि समजा राष्ट्र हे त्यांच्याबरोबर गेले कोण?
हा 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 हत्तीवाले
हा नाही, हत्तीवाले नाही, हत्तीवाल्यांनी बसप याला भाजपला मतदान करा म्हणून व्हीप काढलेला आहे.
बरोबर.
आता ते जर त्यांच्याबरोबर गेले समजा त्यांचे होतात.
हो, हत्तीवाले सगळे तुमचे कार्यकर्ते राव, असं कसं काय झालं?
अरे काय आता ते काय त्यांना काय ते सचिन जाधव हे काय माणसं आहेत करावं.
काय राव तुमचे माणसं आहेत सर्व,
अरे सचिन जाधवनी तर तुमचं कांड केलं होतं त्यावेळेस तो.
ते मला माहिती आहे ना, माहिती आहे ना मला.
हा ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, समजा हे सेपरेट लढले, Rashtrawadi separate, BJP separate, Sena separate, हां, तर BJPला समजा मतं पडतात फक्त 17
बर. हा
आणि नाही त्यांचे 14 आणि समजा 3.
हा
त्याच्यामुळे ते बाबा वाकडे ते हे 100% डमी उमेदवार तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. हां हां मग ते राष्ट्रवादीतून महापौर करतात का काय?
ते कमी आहे. मी एक सांगू का तुम्हाला? ऐका. हो नाही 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 नाही, ऐका मी सांगतो तुम्हाला.
हां,
काँग्रेसवाल्यांची काय परिस्थिती तुम्ही सांगा मला पहिले, काय परिस्थिती काँग्रेस?
काँग्रेसवाले अजून तटस्थ आहे, त्यांचा काही निर्णय नाही झालेला.
काय तटस्थ नाही, त्यांनी पैसे घेतलेले बाबाकडून. अजून काय सांग, पुढचं सांगा.
हां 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 बरं.
पैसे त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर झाले.
हां हां हां.
अजून
म्हणजे ते बाबाला समजा ते किती झाले, म्हणजे 14 आणि 3 आणि हे 3 5, 14 आणि 5 हॅलो, 14 आणि 5 19.
हा सांगा ना. 14 आणि 5 19 आणि ते 4 हत्ती.
मग ते धरून ना, 3 हत्ती धरूनच ना, 3 धरले, 5 ते 5 आणि 3 8 आणि हे 14
हा किती झाले? 8 आणि 14 बरं 22 ते झाले.
22.
आणि आता तुम्ही राष्ट्रवादीचं सांगा आता.
हां, राष्ट्रवादी लढलं समजा मग सेपरेट तर त्यांना 19 मतं पडतात. हां
तसं तिघांचं नाही होणार बाळासाहेब.
हां हां हां
तुम्ही जे म्हणताय ना की राष्ट्रवादी आणि हे जे आहेत ना कोण भाजप आणि समजा शिवसेना अशी तिघांची वेगवेगळी लढत होईल असं जर तुम्हाला वाटत असेल तसं होणार नाही.
हां
त्यांनी काय केलं माहिती आहे का तुम्हाला?
नाही होणार. हां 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 हां
भाजपला राष्ट्रवादी पाठिंबा देणार आहे आणि त्यांनी फॉर्म का भरला संपत बारसकरचा आणि वारेंचा की बुवा मागच्या वेळेस सारखं ऐन वेळेस जर भाजप म्हणली की शिवसेनेची युती करा
हां हम्म. हम्म, हम्म,
तर मग त्यावेळेस हे 4 हत्ती ताब्यात घेतील.
हम्म.
त्यावेळेस जे नगरसेवक भाजपचे केडगाववाले जे आहेत किंवा अजून कोणी असतील ते सगळे ॲबसेंट राहतील आणि त्यावेळेस मग तुमची आणि राष्ट्रवादीची फाईट होईल.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां.
आलं का लक्षात?
म्हणजे तरी किती होते त्यांचे राष्ट्रवादीचे समजा ॲबसेंट राहिले आणि राष्ट्रवादीचे समजा 19 19 आणि ते 4 हत्ती घेतील.
हा बरोबर
4 19 आणि 4 23 आणि 5 27 होतात.
बरोबर बरोबर.
हां 27 आणि समजा हे फुटलेले तर गैरहजर राहतील ना,
फुटलेले गैरहजर राहतील बरोबर, ते मतदान नाही करणार.
पण इकडले काही लोक इकडे येतील ना, भाजपची युती झाली तर
कुठले कोण नाही येणार तुमच्याकडं?
नाही ना?
नाही कोण आता बाबा थोडी येईन त्याची उमेदवारी सोडून, ते म्हणून मला उमेदवारी नाही दिली मी कशाला जाऊ.
बरोबर.
आणि बाकीचे आता समजा ढोणे आहेत, ढोणेंची उमेदवारी नाही दिली तर ते म्हणतील आम्हाला उपमहापौर भेटाना तर आम्ही कशाला पाठिंबा देऊ.
मग उपमहापौर देतील ना त्यांना युती झाली तर?
हा एखाद्या वेळेस मग हे येऊ शकतात भाऊ, कोण दोन्ही येऊ शकतात उपमहापौर भेटन म्हणून, पण बाकीचे नाही ना येणार.
हां हां बरं, मी तुम्हाला 5 मिनिटात फोन करतो, थांबा.
हा करा करा.
हो.